नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ज्ञानसाधना कॉलेजच्या परिसरात सध्या आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह जोडले गेलो आहोत आणि या परिसरात सर्व्हिस रोडला लागूनच नवीन उद्यानाच्या कामाचा भूमिपूजनाचा सोहळा जो आहे तो ठाणे लोकसभेचे लोकप्रिय खासदार नरेश म्हस्के यांच्या शुभ हस्ते होत आहे आणि या सोहळ्याला आपण पाहू शकतो माजी नगरसेविका मिलन संखे असतील, माजी नगरसेविका नम्रता फाटक असतील, शिवसेनेचे तमाम पदाधिकारी असतील, कार्यकारी असतील, सोबतच युवा नेतृत्व आशुतोष नरेश म्हस्के असतील, हे आपल्याला इथे पाहायला मिळतात. आणि या कामामुळे खरं तर या संपूर्ण परिसराची शोभा वाढणार आहे आणि जे आर्किटेक्चर आहे त्यांच्यासोबत संवाद साधताना आपल्याला खासदार नरेश म्हस्के पाहायला मिळतात. मुख्य रस्त्याला लागूनच ज्ञानसाधना कॉलेजचा हा परिसर आहे आणि या मोकळ्या जागेमध्ये आपण बघू शकतो उद्यान उभारलं जाणार आहे आणि या परिसराची शोभा आणखीन वाढणार आहे. आणि हे कशा प्रकारे कामकाज असणार आहे याचाच आढावा ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून घेण्यात येतोय. आपण बघू शकतो जे आर्किटेक्चर, जे विकासक या परिसरामध्ये उद्यान बांधणार आहेत, कशा प्रकारे हे उद्यान असावं याच्या सूचना देताना आपल्याला खासदार नरेश म्हस्के, युवा नेतृत्व आशुतोष नरेश म्हस्के पाहायला मिळतात. आणि आपण बघू शकतो पूजन करताना आपल्याला माजी नगरसेविका मिलन संखे पाहायला मिळतात. मोठ्या प्रमाणात परबवाडी परिसर असेल, तिथे येणारे कॉलेजचे विद्यार्थी असेल, या परिसरामध्ये येत जात असतात. आणि अशातच बाजूलाच असणाऱ्या हायवेला लागून जो सर्व्हिस रोड आहे, ज्ञानसाधना कॉलेजचा जो परिसर आहे, याच परिसरामध्ये आपण पाहू शकतो महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या संकल्पनेतून व प्रयत्नाने साकारण्यात येत असलेल्या परबवाडी येथील ज्ञानसाधना कॉलेज परिसर व हायवे ते सर्व्हिस रोडमधील दुभाजक येथे उद्यान विकसित करण्याच्या कामाचा हा भूमिपूजन सोहळा जो आहे तो संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि या सुंदर अशा भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्त या कार्यक्रमाला ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के हे उपस्थित राहिलेले आहेत. त्यांच्यासोबत ठाणे महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका मिलन संख्या असतील, माजी नगरसेविका नम्रता फाटक असतील, शिवसेनेचे तमाम पदाधिकारी असतील, महिला आघाडीच्या तमाम पदाधिकारी असतील, युवा सेनेचे कार्यकर्ते असतील आपल्याला पाहायला मिळतात. सोबतच युवा नेतृत्व आशुतोष नरेश म्हस्के हे देखील आपल्याला इथे पाहायला मिळतात. त्यांच्या माध्यमातूनही कशा प्रकारे हे कामकाज असावं याच्या सूचना ज्या आहेत त्या इथे देण्यात येतात. आणि आता आपण पाहू शकतो अगदी श्रीफळ वाढवून या भूमिपूजनाचा कार्यक्रम जो आहे तो इथे संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळतो. मागील अनेक दिवसांपासून विविध विकास कामांचे आपण बघू शकतो भूमिपूजन या परिसरामध्ये झालेलं आहे. आणि आताच माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव हे देखील या सुंदर अशा भूमिपूजन सोहळ्याला इथे उपस्थित राहिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. विकासाच्या दृष्टीने वाटचाल करणारं अत्यंत महत्त्व शहर म्हणून आपल्या ठाणे शहराला ओळखलं जातं. अशातच शहरामध्ये विविध उद्यानं असतील, गार्डन असतील, हे उभारावी उभारली जावीत आणि शहराची सुंदरता वाढावी या प्रयत्नातून आपण बघू शकतो खासदार नरेश म्हस्के कायमच प्रयत्न करत असतात. त्यांच्या संकल्पनेतून आपण पाहू शकतो परबवाडी येथील ज्ञानसाधना कॉलेजचा हा परिसर आहे आणि हायवे ते सर्व्हिस रोडमधील जो दुभाजक आहे येथे उद्यान विकसित करण्याच्या कामाचा आपण बघू शकतो भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न होते. मोठ्या प्रमाणात स्थानिक या परिसरात आपल्याला पाहायला मिळतात आणि खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या उद्यान विकसित करण्याच्या कामाचा भूमिपूजन सोहळा येथे संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि या सुंदर अशा कार्यक्रमाला ठाणे लोकसभेचे लोकप्रिय खासदार नरेश म्हस्के असतील, माजी नगरसेविका मिलन संख्या असतील, माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव असतील, माजी नगरसेविका नम्रता फाटक असतील, सोबतच युवा नेतृत्व आशुतोष मरे म्हस्के असतील हे आपल्याला पाहायला मिळतात. सोबतच आपण बघू शकतो या परिसरातील तमाम शिवसैनिक, स्थानिक नागरिक, ठाणेकर आपल्याला इथे आलेले पाहायला मिळतात आणि सगळ्यांच्या या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण बघू शकतो हा भूमिपूजनाचा सोहळा संपन्न होतोय. तर मोठ्या प्रमाणात ठाणे शहराचा विकास होतोय आणि अशातच ही जी मोकळी जागा होती तेथेही एक सौंदर्यपूर्ण उद्यान उभारावं यासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली खासदार नरेश म्हस्के यांच्या संकल्पनेतून आपण बघू शकतो उद्यान विकासाच्या कामाला जी आहे ती सुरुवात होणार आहे आणि अधिकृतरित्या ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण बघू शकतो हा भूमिपूजनाचा सोहळा संपन्न होतो आणि युवा नेतृत्व आशुतोष नरेश म्हस्के यांच्या हस्ते आपण बघू शकतो तानाजी पाटील असतील यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलेलं आहे आणि हा सुंदर असा सोहळा जो आहे तो संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळतो. या सुंदर अशा सोहळ्यासाठी वेळ काढून खासदार नरेश म्हस्के उपस्थित राहिल्याबद्दल परबवाडी शाखा प्रमुख तानाजी पाटील यांच्या माध्यमातून खासदारांचा सत्कार करण्यात येतोय, त्यांचं स्वागत करण्यात येतंय. ज्ञानसाधना कॉलेजचा हा परिसर आणि ते उद्यानाच्या कामाचा भूमिपूजनाचा सोहळा जो आहे तो ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होतोय. युवा नेतृत्व आशुतोष नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून ठाणे महानगरपालिकेचे जे इंजिनियर्स आहेत त्यांचंही स्वागत करण्यात आलेलं आहे.
सर्व प्रमुख पाहुण्यांचा आपण बघू शकतो या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे आणि ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या उद्यान विकसित करण्याच्या कामाचा भूमिपूजन सोहळा जो आहे तो संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळतोय. ठाणे महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव मॅडम, माजी नगरसेविका मिलन संख्या मॅडम, सोबतच माजी नगरसेविका नम्रता फाटक हे या ठिकाणी आले आपल्याला पाहायला मिळतात. ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. साहेब, सुंदर अशा उद्यान विकसित करण्याच्या कामाचा भूमिपूजन सोहळा आपल्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला आहे. काय
या ठिकाणी या सर्व्हिस रोडला नागरिकांची मागणी होती उद्यान व्हावं, याकरता आपण या उद्यानाची निर्मिती केलेली आहे. एक चांगलं उद्यान या विभागाला मिळेल आणि आमचा हा जो काही प्रभाग आहे हा उद्यानांचा प्रभाग आहे. ठाणे शहरामध्ये एक वेगळं अस्तित्व या प्रभागाचं आहे आणि त्याच्यामध्ये त्या सौंदर्य सौंदर्यात एक भर पडेल.
आपण पाहू शकतो की जे ठाण्याचं सौंदर्य आहे त्याच्यामध्ये आणखीन भर पडणार आहे असं ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी ठाणे लाईव्हशी बोलताना जे आहे ते सांगितलेलं आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण हा रस्ता आहे. अगदी ज्ञानसाधना कॉलेजचा परिसर आणि परबवाडीच्या या सर्व्हिस रोडला लागूनच ही मोकळी जागा होती आणि येथेही आपण पाहू शकतो या उद्यानामुळे या परिसराची शोभा जी आहे ती आणखीन वाढणार आहे आणि या सुंदर अशा उद्यानाच्या कामाचा भूमिपूजनाचा सोहळा ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे आणि या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला ठाणे महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव मॅडम असतील, नम्रता फाटक असतील, माजी नगरसेविका मिलन संख्या असतील, त्या उपस्थित असलेल्या आपल्याला पाहायला मिळते आणि या सगळ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या सुंदर अशा उद्यान विकसित करण्याच्या कामाचा भूमिपूजन सोहळा जो आहे तो संपन्न झाल्यास आपल्याला पाहायला मिळतो. ठाणे शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातली व ठाणे जिल्ह्यातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.